गझल संग्रह प्रकाशन कार्यक्रमाच्या अध्यक्ष आणि उद्घाटक, महाराष्ट्रातलेच नव्हे तर गझलच्या क्षेत्रातील जागतिक पातळीवर पोहोचलेले आदरणीय डॉक्टर शेख इक्बाल मिन्ने सर, ज्यांच्या गझल संग्रहाचं प्रकाशन होतंय, ते आदरणीय संजय पवार सर या कार्यक्रमाच्या सूत्रसंचालनाची जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि उत्कृष्ट लेखिका आणि गझलकारा अंजली दीक्षित, सुनीता कपोले आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, मी प्राध्यापक डॉक्टर रे.भ. भारस्वाडकर या उद्घाटन समयी प्रास्ताविकामध्ये फार वेळ आपला घेणार नाही. एक पाच मिनिटामध्ये मी माझं प्रास्ताविक या ठिकाणी आपल्यासमोर मांडणार आहे. शुभेच्छा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. गझलकार संजय पवार, छत्रपती संभाजीनगर यांचा नांगराचा फाळ या गझल संग्रहास मी हार्दिक शुभेच्छा देतो. महसूल विभागातील आपली सेवा आनंदाने पार पाडत असताना डॉक्टर शेख इक्बाल मिन्ने सरांच्या सहवासात संजयजी आले आणि गझलेकडे आकृष्ट झाले. पाहता पाहता गझल शिकण्याचा प्राथमिक टप्पा पार करून संजय पवार यांच्या लेखणीतून सकस गझल प्रगट होऊ लागली. गझलेने झपाटून टाकणारा त्यांचा हा प्रवास गझलकारांमध्ये ठळकपणे जाणवावा असा त्यांच्या गझलेत स्वतःचा अंदाजे बयां, अंदाजे बयां म्हणजे गझल लिहिण्याची त्यांची खास शैली, तर ही आता त्यांच्या गझलेतून जाणवायला लागलेली आहे. नांगराचा फाळ या नावामध्येच ही खूबी निदर्शनास येते. कसं तर प्रादेशिक स्तरावर म्हणजे मराठवाड्यातला हा गझलकार मराठवाड्यातल्या ग्रामीण भागातील वेदनांची त्यानंतर दुःखांची, त्यांच्या संतापाची, सगळ्याची वाचा म्हणून जसं जगद्गुरू संत तुकोबारायांनी म्हटलं की आपुलिया बळे नाही मी बोलत, आपुलिया बळे नाही मी बोलत, सखा कृपावंत वाचा त्याची. म्हणजे हे लिखाण मराठवाड्यातल्या ग्रामीण भागातल्या शेतकरी कुटुंबातल्या लोकांचा उद्गार आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. एक खूप चांगला प्रवास या निमित्तानं त्यांचा सुरू झालेला आहे. यामध्ये त्यांच्या ज्या ग्रामीण भागातल्या जाणीवा आहेत त्या जाणीवा या ठिकाणी त्यांच्या गझल संग्रहातून व्यक्त होताना दिसतात. म्हणजे त्यांची गझल ही वास्तववादी, जमिनीवर पाय पक्के रोवून उभी आहे. नाही तर अलीकडे आपण गझला कशा पाहतो की खोट्या खोट्या काल्पनिक प्रेमाच्या, म्हणजे खरी प्रेयसी नसते पण उगाच काहीतरी काल्पनिक कविता टला ट पला प जोडायचं, अशी मंडळी सध्या खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. त्या पार्श्वभूमीवर संजय पवारांच्या गझलेतलं जे वास्तव दर्शन आहे, जी मराठवाड्याची एक व्यथा मांडण्याचा त्यांनी या नांगराचा फाळ या गझल संग्रहातून प्रयत्न केलेला आहे. आपण निश्चितपणे या गझल संग्रहाची दखल घ्याल आणि गझलेच्या इतिहासामध्ये हा एक टप्पा आहे की ग्रामीण भागातल्या ज्या विचारदर्शन आहे, जीवनदर्शन आहे, त्याचं आपल्याला या नांगराचा फाळ यामध्ये खूप चांगल्या प्रकारे प्रतिबिंब पडलेलं आपल्याला दिसून येतं. नांगराच्या फाळनंतर सुगीचे दिवस येतील. नांगरणी झाल्यावर पेरणी, पेरणी झाल्यावर सुगी येते. त्या त्यांच्या सुगीच्या गझल संग्रहाची वाटचाल आपल्याला या निमित्तानं जाणवते. त्यांच्या गझलेतला एक शेर जो मला अत्यंत भावला आणि ज्यामुळं मला असं वाटलं की हा गझलकार भविष्यात निश्चितपणे गझलेच्या क्षेत्रामध्ये आपलं एक स्थान निर्माण करण्यासाठी सक्षम आहे.
आणि या शेरमधून, या द्विपदीमधून जे सकारात्मक दृष्टिकोन, ज्याला आपण इंग्रजीमध्ये पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणतो, हा सकारात्मक दृष्टिकोन त्यांचा दिसून येतो. तो शेर मी आपल्याला उद्धृत करतो आणि मग या ठिकाणी माझं हे लांबलेलं प्रास्ताविक संपवतो. संजय पवार जीवनाच्या सांजवेळी या गझलेमध्ये त्यांचा जो शेवटचा शेर आहे, ज्यामध्ये बघा तुम्हालाही जाणवेल की किती सकारा सकारात्मकता या कवीच्या मनामध्ये दाटलेली आहे. तो शेर असा आहे: भेद केला माणसामध्ये मनेही तोडली. वास्तव दर्शन आहे. भेद केला माणसामध्ये मनेही तोडली, माणसांना जोड आता एक टाका घालना. माणसांना जोड आता एक टाका घालना. भेद केला माणसामध्ये मनेही तोडली, माणसांना जोड आता एक टाका घालना. हे समाजाला एकत्रित ठेवण्याचं उत्कृष्ट काम या गझल संग्रहामध्ये संजय पवारांनी केलेलं आहे. माझी आपल्याला अशी विनंती आहे की आपण जाताना या गझल संग्रहाची एक प्रत विकत घ्यावी, आपल्या संग्रही ठेवावा असा हा गझल संग्रह याचं आज डॉक्टर शेख इक्बाल मिन्ने सरांच्या हस्ते प्रकाशन झालं, याचा मला खूप आनंद वाटतो. आणि संजय पवार आणि त्यांच्या कुटुंबियांना, वहिनींना, सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मी माझं हे प्रास्ताविक संपवतो. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.